त्यांच्या कुटुंबातील मंडळी, सहकारी आणि बंधू भगिनींनो, मित्र, या कार्यक्रमाला तसा वेळ भरपूर झाला आहे, तरी पण या कार्यक्रमाचं महत्त्व पाहता या कार्यक्रमाबद्दल बोलणं आवश्यक असं. जरा प्लीज. बॅरिस्टर नाथ पै साहेबांनी आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या क्षेत्रात प्रवेश केला त्या क्षेत्राचं नाव केलं, देशाचं नाव केलं, समाजाचं नाव केलं. ज्या विभागातून निवडून जायचे त्या कोकण, सिंधुदुर्ग अशा सर्वच क्षेत्रांना त्यांनी नाव मिळवून दिलं, नावलौकिक मिळवून दिला आणि त्याचप्रमाणे त्यांनी विकासाबद्दलही चालना देण्यासाठी संसदेचा, लोकसभेचा उपयोगही त्यांनी केला. बॅरिस्टर नाथ पै, खरं म्हणजे मला आज आमंत्रण नव्हतं, पण मी ते पोचलो सिंधुदुर्गात, मला कळलं हा कार्यक्रम आहे, कलेक्टर ऑफिस फोन आला. मी म्हणलं ठीक आहे, मी मान्य केला. मी म्हणलं मला जायचं आहे. सगळे कार्यक्रम बाजूला केले दर्शनाचे आणि मी आलो. का माझे पाय या कार्यक्रमाकडे ओढले गेले हो? नुसतं त्यांच्याबद्दल जे काय केलं हे सांगणं, माझ्याकडे पुस्तक आहे त्यांनी त्यांच्याबद्दल लिहिलेलं, बरीचशी माहिती आहे, मी मुंबईच्या लायब्ररीतून मागवली मी आज. पण आपल्याला बॅरिस्टर नाथ पै व्यक्ती म्हणून, एक संसदपटू म्हणून, खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम, कार्य, त्यांच्या अंगातले गुण, उत्तम वक्ते असू द्या, संसदपटू असू द्या, देश आणि समाजासाठी वाहून घेणारा त्यांचा गुण, मला असं वाटतं अशी माणसं आज किती आहे देशात, किती आहे. मी एक घटना वाचत होतो त्यांच्या स-, संसदेतील कामाबद्दल. त्यांचं पहिलं भाषण झालं संयुक्त महाराष्ट्राबद्दल आणि पहिलं भाषण झाल्यानंतर अध्यक्ष बसले होते, त्यांचं भाषण संपतात ते खाली आले, म्हणजे त्यांच्या चेअरवरून ते खाली आले आणि आमच्या बॅरिस्टर नाथ पै साहेबांचं कौतुक केलं, पाठीवर हात फिरवला. हा अभिमान नुसता बॅरिस्टर नाथ पै यांचा नाहीये, जिथून निवडून गेल्या त्या कोकणाचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि देशाचा आहे की अशी व्यक्ती आमच्याकडे आहे. अहो, मंत्रमुग्ध करून टाकणं, त्यांची भाषणं जरी पाहिलं तर आपण तल्लीन होतो, मग प्रत्यक्ष ज्यांनी ऐकलं त्यांचं काय? काही किस्से आमच्या किरणजींनी सांगितले.
मी पूर्वीची काही भाषणं मी लोकसभेच्या वाचनालयातून मागवली, काही ठराविक वक्त्यांची, लिमये साहेबांची आहे, जॉर्ज फर्नांडिसची आहे, जे मला आवडत आहेत. मला आत्ताचे बिहारचे मुख्यमंत्री आहेत त्यांची काही भाषणं आवडतात, मी मागवायचो आणि वाचायचो आणि मग वाटायचं की ही माणसं एवढं सगळं मिळवायला नावलौकिक काय कष्ट घ्यावे लागले. आज तसं म्हणाल, माझे उल्लेख होतोय, खासदार नारायण राणे कोकणातले होते, बॅरिस्टर नाथ पै कोकणातले खासदार होते, मीही कोकणातला खासदार आहे, बरोबरी नाही होऊ शकत. हिमालय आणि कोकणातली एक टेकडी हा फरक माझ्या आणि त्यांच्या व्यक्तिमत्वातला असं मी समजतो. मी समजतो बॅरिस्टर नाथ पै या देशात त्यांनी जे नाव कमवलं, नावलौकिक कमवला, उत्तम संसदपटू, उत्तम वक्ते. अहो आज लोक काही इथले महाराष्ट्रातले नाही देशाचे नेते अमेरिकेला जातात आणि आपल्या देशाची, आपल्याच घटनेचा अवमान करून येतात, अवमान करून येतात. पण आमच्या बॅरिस्टर नाथ पै जागतिक पातळीवर, देश पातळीवर, संसदेत, इव्हन महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात प्रत्यक्ष सहभाग आणि जेलही कोकण, जेलही एक त्यागी व्यक्तिमत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक उत्तम संसदपटू, एक उत्तम वक्ते. कोणती विशेषण मराठीतली वापरू म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्व आपल्याला नक्की सांगता येईल. आज मी खरं म्हणजे निघालो होतो, मला काही आजचे वृत्तपत्र पाहायला मिळाले, त्या तरुण भारतचा एक लेख माझ्या हाती पडला, तो मुद्दा मी वाचला. एक हेडलाईनच विचार करण्यासारखी आहे आणि त्याचा विचार करायला. जसं मी प्रवेशद्वार आत येताना बॅरिस्टर नाथ पै यांच्याबद्दल माहिती एक वाक्य होती, मी आमच्या उदयला सांगितलं, उदय मित्र आहे, उदय आत्मे जाण्यापूर्वी वाचून जा, काय म्हणता बॅरिस्टर नाथ पै, कसं व्यक्तिमत्व आहे. तसंच हे आचार विचार देणारे स्मारक हवी. संध्या सिंधुदुर्ग स्मारकाबद्दल फार चर्चा आहे, कधी सिंधुदुर्ग पाहिला नाही ते पण पुतळा पडलेला झाकलेला काही दिसत नाही, तरी पण आले, न बोलायचं बोलून गेले. आमच्या इथले जिल्ह्यातल्या लोकांना दुःख नाही. अरे बाई का करताय, पुतळा आहे, कसा पडला, चुकी झाली असेल चौकशी करू, कारवाई करू, पण महार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याबद्दल काय काय बोलता.
सार्थ अभिमान पाहिजे. आता ही स्मारक तयार करायची भीती वाटते हो राज्यकर्त्यांना, काय उद्या आता बोला तो पण मला एक आमंत्रण दिलं, अमुक अमुक कार्यक्रम दादा या तुम्ही. पण मुद्दा असा आहे, स्मारक आचार विचार देणारी स्मारक हवी असायलाच पाहिजे. आज असा एक कारण हे स्मारक झालं, बॅरिस्टर नाथ पै यांचं स्मारक, काय बोध घ्यावा, कुठल्या विचाराचा शोध घ्यावा, त्यांनी केलं, आपण कोणतं योगदान देणार आहे, त्यांनी काम कार्य देशासाठी, समाजासाठी, जिल्ह्यासाठी, सामान्य माणसासाठी केलं, त्यांची बरोबरी कुठल्या व्यक्तीशी मी करू इच्छित नाही बॅरिस्टर नाथ. कारण तुम्हाला सांगू, एक किस्सा मी त्या पुस्तकातच वाचला. ते पहिल्यांदा आजारी पडले, त्यांना छाती दुखायला लागलं, ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टरने सांगितलं तुम्ही आता बेळगावला चालला, तिथे आंदोलन आहे, तुम्हाला दहा मिनिटापेक्षा जास्त बोलता येणार नाही, हे डॉक्टरने सांगितलं. आता जर राजकारणी असता बोलला परत चला घरी झोपून जाऊया, कारण तर मिळालं. ते थांबले, बेळगावला गेले, जवळपास एक तास बोलले, दहा मिनिटाऐवजी एक तास बोलले. जीवाची पर्वा नाही केली, प्राणाची नाही पर्वा केली. त्यांचा ध्यास होता देशाचं स्वातंत्र्य आणि त्यासाठी लढा. बॅरिस्टर झालेला माणूस आंदोलन करतो, जेलमध्ये जातो, केवढं योगदान आहे. आज वेंगुर्ल्याला कार्यक्रम होताना मी निहाळत होतो, पाहत होतो कोण कोण लोक आले, मला वाईट वाटलं. हे काय बाहेरचं मैदान, पटांगण पण कमी पडलं पाहिजे होतं बॅरिस्टर नाथ पै यांच्या कार्यक्रमाला. देशासाठी एवढं योगदान आहे, त्याग आहे. काही लोक मी बोर्ड येताना वाचलं, निष्ठावान व्यक्ती, निष्ठा बोलून मिळते का हो? सांगून मिळते का लिहून मिळते? निष्ठा दाखवावी लागते हो. मी निष्ठावान आहे तू सांगून नाही, लोकांनी म्हणायला पाहिजे तो निष्ठावान आहे, तो प्रामाणिक आहे. बॅरिस्टर नाथ पैने आपलं व्यक्तिमत्व बुद्धिमत्तेपासून संसदपटूपासून सर्व क्षेत्रात समाजवादी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याची जागृती आणली. लोकांमध्ये जागृती आणून लोकांना विकासाकडे नेणं, समृद्धीकडे नेणं आणि त्यासाठी आपले विचार कारणीभूत करणं हे काम बॅरिस्टर नाथ पैंनी केलं. आणि म्हणून यांचं बाकी काय वाचलं नाही, जाताना वाचेन. आचार विचार देणारी स्मारक हवी आणि स्मारकाची दखल घेणारे नागरिकही हवे, नागरिकही हवे. मी पाहतो अनेक स्मारकं पाहतो, कोणाची नाहीये, आहेत लोक थांबतात. शिवाजी महाराजचं स्मारक होतं मालवणच्या किल्ल्यावर, किती जण आले तेव्हा स्टॅच्यू उभा असताना पुतळा नतमस्तक झाले महाराजांसमोर झाले. जे झाले नव्हते ते टीका करायला जास्त होते. ही वृत्ती ही वृत्ती देशहिताची, लोककल्याणाची पण नाहीये. हे राजकारण, अरे ते कुठल्या पक्षाचे, समाजवादी विचाराचे, पण त्यांचं योगदान लोकसभेतलं पाहिल्यानंतर नेहरू त्यांना ब्रेकफास्टला बोलवायचे. ब्रेकफास्टसाठी नवीन डिश बनवली म्हणून नाही, त्यांनी कोण अनेक विषय देशाहिताचे, लोकहिताचे, जागतिक पॉलिसी याच्यावर चर्चा नेहरू करायचे त्यांच्याशी. एवढे विचारवंत आमचे बॅरिस्टर नाथ पै होते की पंतप्रधान पण त्यांची दखल घेऊन एक एम पी, एक एक संसदपटू आपल्या दालनात बोलून त्यांना त्यांचे विचार विनिमय करायचे. आपल्याला घमेंड पाहिजे, गर्व पाहिजे. असे आमचे बॅरिस्टर नाथ पै कुठले, आमच्या वेंगुर्लाचे. मी आमच्या उदयला सांगितलं, उदय ठीक आहे, संस्थेने केलं, सरकारने केलं, दिले तीन कोटीच्या जवळपास पैसे. पैशाने कोणाच्या कर्तृत्वाची बरोबरी नाही, नाही. त्या कर्तृत्व हे पट्टीने पैशाने मोजमापाने नाही मोजलं जात, मोजलं जात. नेहरू पंतप्रधान असूनही आमच्या खासदारांना बॅरिस्टर नाथ पैंना बोलून त्यांचे विचारविनिमय करून अनेक विचार ते घ्यायचे आणि त्यांचे त्यांचं कौतुक करायचे. नाथ पैंचं नाथ पैंचं अभिमान वाटला पाहिजे. अशी स्मारक आहेत. हे स्मारक झालं, हे विचाराचं स्मारक आहे, हे त्यागाचं प्रतीक आहे. त्यांनी दिलेल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, संयुक्त महाराष्ट्रासाठी, समाजासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी नवीन पिढी, तरुणांनी कोणत्या रस्त्याने जावं, मार्गाने जावं, देशाला कुठे न्यावं, कुठलं शिक्षण घ्यावं, असं मार्गदर्शन करणारे आमचे बॅरिस्टर नाथ पै यांची स्मारकं जरी रस्त्या रस्ते जागे जागी जरी झाली तर त्यांचे आचार विचार समाज आणि देशच्या प्रगतीसाठी पोषक आहेत असं मी म्हणेन. आणि म्हणून असे होणं आवश्यक आहे. पण त्याची दखल जनतेने घेतली पाहिजे, जनतेने घेतली. जेवढा मोबाईलचा मोबाईलचा वापर करतात लोक ना, सगळे तरुण सगळ्या वर्गात, तेवढं अशी माणसं, अशा व्यक्ती, राष्ट्रपुरुषांच्या या व्यक्ती यांचे गुण आत्मसात करून कार्यान्वित करायचा प्रयत्न नाही होते. दुर्दैव आहे, नाही नाही तर देश अजून कितीतरी पुढे असता.
पंच्याहत्तर वर्षानंतर हे काही छोटं वय नाही पंच्याहत्तर, बरंच काय करता आलं असतं. आता आपण म्हणतो अनेक गोष्टीमध्ये भारत आर्थिक प्रगतीत आहे जगाच्या पाठीवर. अमेरिका पर कॅपिटल इन्कम चोपन्न लाख, आपली दोन लाख पण नाही. पण कुठे आहोत बघा. पंच्याहत्तर वर्षानंतर मग आपल्या देशात बॅरिस्टर नाथ पैंसारखे विचारवंत झाले, संसदपटू झाले, त्यांनी धडाधड ती लोकसभा हलवली. जा लायब्ररीत त्याचे अनेक भाषण तुम्हाला मिळतील. ती भाषणं वाचून पेटून उठून या देशासाठी, समाजासाठी, गोरगरिबांसाठी करायची इच्छाशक्ती निर्माण व्हावी हो, यासाठी स्मारक आहे. ही स्मारक आहे ना, हे पण झाले. उद्या येतील, गप्पा मारतील, काय काय होईल. मी पाहतो अनेक ठिकाणी सडनली जातो मी पाहायला, नाही योग्य गोष्टी त्यांना मी काय आर्किटेक्ट यांच्याशी बोललो, काही त्यांना आवडलं असेल ना आवडलं. मला वाटतं की जर मी नजर मारले, बोले तीन कोटीमध्ये एस्टिमेटचं हे वास्तू आहे, वर खाली पाहिलं. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळस पण असायला हवा. काय केलं असायला हवं. हे कॉन्ट्रॅक्टर मोठे व्हा मोठे, पण तो मोठेपणा तुमच्या कर्तृत्वाच्या कामात दिसून लोकांनी कौतुक केले, वा काय सुबक इमारत आहे, बॅरिस्टर नाथ पैंच्या नावाला शोभनाशी साजेशी आहे. इथे ना आलेला माणूस इथे काहीतरी वाचेल, चांगलं ऐकेल बॅरिस्टर नाथ पैंबद्दल आणि ते विचार आत्मसात करेल. त्यांनी एवढं नाथ पैंनी केलं, अरे मी काय टक्केवारी मी पाच दहा टक्के का करू नये? ही भावना, हे विचार प्रेरणा दे देणारे आपण आत्मसात करायला पाहिजे हो. मला खरंच आज वेळ नव्हता, म्हणजे बरं डायरी खोलत तर उद्या सकाळी चिपळूणला, पण बोलो बॅरिस्टर नाथ पै माझा पाय पुढे टाकू शकले नाही, बोलो वेंगुर्ल्याच्या दिशेने जायचं. काही काळ प्राध्यापक दंडवतेचे ते खासदार असताना काही भेटी झाल्या. बॉम्बे हॉस्पिटलला आजारी असताना बॉम्बे हॉस्पिटलला जसलोकला आजारी असताना मी त्यांना भेटलो. तेव्हाही तळमळ समाजाची, आपल्या कोकणाची. बघा ह्या ही माणसं कशी आहेत. हे ह्या सगळ्या सगळ्या व्यक्तींनी आपलं योगदान, आयुष्याचं योगदान समाजाला दिलं, देशाला दिलं.
आणि आपण काय देतो आहोत? काहीतरी आत्मपरीक्षण करायला पाहिजे हो, करायला पाहिजे. नुसतं भाषण ऐका आणि घरी जा, विसरून जा, यासाठी ऐकूच नका, वेळ घालूच नका. ऐकाल, विचार करा, मनन करा, हो हे केलं, वक्ते उत्तम. मंत्रमुग्ध करणारं भाषण विचाराचं, काय मराठीतला शब्दकोश असेल, काय इंग्लिशचा असेल, काय शब्द फेक होती त्यांची. आपल्यात काय लगेच विचारलं पाहिजे मनाला, माझ्यात काय, मी किती समाजासाठी करतो. वेंगुर्ल्यात राहतो, वेंगुर्ल्यामध्ये <clears throat> अनेक समस्या आहे. चला मी ही समस्या दूर करायला प्रयत्न करते. पैशानेच करायला पाहिजे नाही, विचाराने करू शकतो, उपस्थितीने करू शकतो, मार्गदर्शन अनेक मार्ग आहेत. करतो का आपण? नाही करत, नाही टीका करतो. एखादा चुकलं, ए बघा यांचं, ए बघा अमुक काय करतात, राणे काय करतात, <clears throat> हे टीकाकार बनू नका. एक वाक्य आहे मला वाटतं न्यूटन याचं आहे, टीका करायचा अधिकार प्रत्येक माणसाला आहे. आहे जसं आपली ह्या देशाचं संविधान संसद आहे, प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे कोणावर बोलण्याचा. पण न्यूटन म्हणतात बोलायचा अधिकार जरी असला तरी पण तू जे बोलाल ते मार्गदर्शन स्वरूपाचं असलं पाहिजे. नुसती टीका म्हणून करू नका, त्यातून काहीतरी विचार समोरच्या माणसाला घेता यायला पाहिजे, अशी टीका करा. आता कोण विचार करतं, कोण न्यूटन, कोण काय काय, आता कोणते पत्रकार चौकट आणि मग कसे काय न्यूटन आवडत हे काही, म्हणजे मी अनेक वेळा काय बोलतो ना, माझ्याकडे भरपूर प-, कुठेही जाताना मी वाचल्याशिवाय जात नाही. आणि अशा मोठ्या व्यक्तींबरोबर बोलताना फार सांभाळून बोललो बोललं. बांधवांनो, ही वास्तू बांधली, तुम्ही पाहणार, इथून विचार, हवा जशी बाहेरून जाईल ना, विचार विचार पण तसेच इथून वावरले पाहिजे, ते तरुणांमध्ये जावे. तरुणांना वाटो बॅरिस्टर नाथ पैंसारखा आम्ही का होऊ नये, आम्ही का वक्ते होऊ नये, संसदपटू का होऊ नये, का लोकसभेत जाऊ नये, आम्हाला पण कधी पंतप्रधानांनी जवळ घ्यावं, असं कार्य, अशी हुशारी, अशी बुद्धिमत्ता आम्ही पण दाखवू. हा निर्धार या वास्तूमधून व्हायला पाहिजे. तर ही वास्तू झाली, केली, आम्ही उद्घाटन म्हणून भाषणं ठोकली, गेली, ते योग्य सत्कारणी लागली तेव्हाच वाटेल योग्य सत्कार. चला, घड्याळातलं काटा थांबणार नाही, जसं काळी थांबत नाही, आपल्याला पुढे चालायलाच लागेल. पण चालता चालता ही स्मारकं आहेत मोठ्या लोकांची, हे देऊनच गेले आहेत, काही घेऊन नाही गेले. आजारी असताना, शेवटच्या टप्प्यात पण असताना आईचं संभाषण अति म्हणजे आपण अतिशय वेदना देणार आहे. आईने सांगितलं, अरे बाबा तू कुठे चाललाय, जाऊ नकोस, तुझी तब्येत बघ, अमुक बघ. काय म्हणाले ते? आई तू एक आई आहेस, पण तिथे वीस हजार कोटी माझ्या आया तिकडे वाट पाहतायत, तिकडे जाणं मला आवश्यक आहे. म्हणजे जीवापेक्षा तिथले लोक वाट बघतायत भाषण ऐकायला, याची चिंता. ही माणुसकी, हा जिव्हाळा हा सर्वांच्याकडे येत नाही, नाही. आणि हा आपल्यामध्ये यावा यासाठी स्मारकांचा उपयोग व्हावा आणि यासाठी स्मारक उभारलाय. किती कोटीचा मुद्दा गौण आहे, कसा बनलाय हाही गौण आहे, त्याचा उपयोग कसा योग्य होतोय आणि लोक कसे करून घेतायत, लोक येत आहेत, पाहतायत का खरंच चांगला उपयोग आहे का नाही ते तक्रार करा. सुधारणा करण्यासाठी दोन ओळीचं पत्रही लिहू शकता, टीका म्हणून करू नका, पण असं मला वाटतंय. असा शब्दांचा उपयोग दोन्ही बाजूने होतो. बॅरिस्टर नाथ पै साहेबांनी शब्दांनी काय काय जिंकलं, लिखाणाने काय काय जिंकलं आपल्याकडे आहे. एक शब्द शिवाजी महाराजांच्या त्या चरित्रातला तेव्हाचा आता उल्लेख झाला, त्याच्यावर चर्चा, भाषण. काय आमच्याकडे काय रिकामटेकडी माणसं आहेत, सकाळी उठले खाली आले, काही लोक तयारच असतात, काय बोलतात आणि लोक अरे अरे काय बोलले, समाजहिताचं बोलले, अक्षर शिव्या घालताय, अपशब्द बोलताय, नॉट पार्लमेंट वाईट बोल, त्यांच्या तोंडी येत आहे, योग्य आहे का समाजहिताचं आहे? काय चाललं? आणि त्याचं कौतुक नाही, कौतुक करा चांगल्या विचाराचं, चांगल्या माणसांचं, तर माणसं अशी निपजतील असं मला वाटतं. आणि म्हणून मी इथे शेवटचंच एक पॅराग्राफ वाचतो आणि मला वाटतं थांबावं, पण मी ताईंना सांगेन, ताई या स्मारकासाठी काही लागलं काही तर हक्काने हाक मारा. मी हक्काने हाक मारल्यास कसलाही विचार न करता ओ म्हणेन, एवढंच आजच्या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो.
नाथ पैंच्या पंचवीसव्या पुण्यतिथीला श्रद्धांजली वाहताना प्राध्यापक मधु दंडवते यांनी लिहिले, नाथाला वक्तृत्वाची अमोघ देणगी होती. लय आणि सूर यांनी संगीत भारावलेले असते, तशीच तरा नाथांच्या भाषणाची. नाथांचे भाषण म्हणजे विचाराची आणि सुराची मैफिलच. ते बोलू ते बोलू लागले की अनेक ग्रंथाचा आधार आधार घेत गीता आणि उपनिषदे यांचे उद्धृत उद्धृत केली. बायबलमधील मानवतेचा संदेश त्यांना श्रोत्यांना ऐकविला. पुराण पुराणाचे सार त्यांच्या सर्वांनाच त्यांनी सांगितले. बुद्धाच्या करुणेचे दर्शन त्यांनी घडवले आणि शिखांच्या गुरुग्रंथाचा आशय श्रोत्यांना सुचवला. ते ऐकले की वाटे नाथ म्हणजे सर्व धर्म समभावाचे मूर्तिमंत प्रतीक. आणि म्हणून नाथ आमच्या वेंगुर्ल्याचे आणि वेंगुर्ल्याचे असले, सिंधुदुर्गाचे आहेत, महाराष्ट्राचे, देशाचा, तेव्हा नाथ आमच्यात नाही. त्यांचे विचार, आचार, त्यांनी केलं काम, कर्तृत्व आपल्यात आहे. कायम स्मरण ठेवा आणि त्यांचा विचाराचा पाठलाग करता आला तर करा, आत्मसात करून कार्यान्वित करता आलं तर करा. आणि हा जसं आज वेंगुर्ल्यामध्ये बॅरिस्टर नाथ पै स्मारकानिमित्त आपण सर्व जमलो, तसे विचार त्यांचे घेऊन जाताना शेवटच्या माणसापर्यंत, त्या गावाच्या प्रत्येक गावाच्या माणसापर्यंत जाईपर्यंत लोकांमध्ये बॅरिस्टर नाथ पै तयार करावे यासाठी तुम्ही योगदान द्यावं आणि द्या. आणि म्हणूनच मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन, बॅरिस्टर नाथ पै आपल्या या वेंगुर्ल्यामध्ये जन्म झाला, देशाचे एक उत्तम संसदपटू, एक अनेक क्षेत्रात त्यांनी नावलौकिक केला, याबद्दल आपल्या सर्वांना गर्व आहे, अभिमान आहे. आणि म्हणून अशा व्यक्ती आपल्या देशात, राज्यात, सिंधुदुर्गात व्हाव्यात मी अपेक्षा करतो. परत एखादे बॅरिस्टर नाथ पै आमच्या वेंगुर्ल्यात, महाराष्ट्रात निर्माण व्हावेत यासाठी गणरायाकडे प्रार्थना करतो. या स्तुत्य आणि उपयुक्त कार्यक्रमाला माझी आठवण केली, आपण सर्वांनी बोलवलं, त्याबद्दल तुमचा सर्व सर्वांचा अतिशय ऋणी आहे. कारण आमंत्रणामुळेच मी काही विचार ऐकले, आमंत्रणामुळेच काही विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवले, त्यांचा सुप्त उपयोग तुम्ही सर्व कराल असं मला वाटतं. आणि मग तुम्हाला धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. गणराया तुम्हाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य देव प्रार्थना करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.